प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेचा आजचा म्हणजे सतरा डिसेंबरचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. आजसुद्धा खूप वाट बघायला लावली आहे या एपिसोडने. प्रेक्षकांनो, सकाळपासनं उत्कंठा शिगेला लागली होती. अरे रे प्रेक्षकांनो, फारच वाईट झालं हो आज. आजचा भाग तुम्ही माझ्या आवाजात ऐकाल ना, तुम्हाला रडू आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे या सगळ्या एपिसोडमध्ये त्यांनी आज फक्त आणि फक्त भावनांचा खेळ रंगवलाय. निशब्द आहेत प्रत्येकजण. काल शेवटचा भाग तुम्ही बघितला होतात की काव्या आणि जीवा या दोघांचे प्रेम प्रकरण असलेले फोटोज त्या प्रोजेक्टरवर सगळ्यांना दिसलेत. फोटो दिसताक्षणीच जीवा आणि काव्या या दोघांच्या मनाला चर्र झालंय. आणि आता काव्याच्या लक्षात येते की गुरुजींनी सांगितलं होतं, जे काम पूर्ण करायचे ते लवकरात लवकर करा, नाहीतर पुढे अडचणीत याल. त्या वाक्याचा अर्थ आज कळलाय जीवा आणि काव्याला. आणि प्रेक्षकांनो, नंदिनी आणि पार्थ दोघेही निशब्द झालेत बघा. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरच्या भावना बघा. आता कुणाला काही समजत नाहीये. आज कुणीही एपिसोडमध्ये एकही शब्द बोललेला नाहीये. आज प्रत्येकजण भांभावून गेलाय आणि आज भूतकाळाच्या सगळ्या सगळ्या आठवणी यांना आठवल्यात. प्रेक्षकांनो, I am sure की हा आजचा एपिसोड तुम्हाला माझ्या चॅनलवर ऐकायला खूप आवडणार आहे. बघत रहा lagnanantarhoilachprem. सुरुवातीला आपण बघतोय की जेव्हा हे फोटो समोर आलेत ना, तेव्हा वसू आत्या आणि रम्या दोघी एकमेकींना टाळ्या देतात आणि फिदी फिदी हसत असतात. अरे रे, किती वाईट प्रवृत्ती आहे ना प्रेक्षकांनो. काव्याला आत्ता आत्ता आठवतंय की गुरुजींनी सांगितलं होतं की सगळं राहिलेलं काम पूर्ण करा, नाहीतर अडचणीत याल. पण आता ते काम हे होतं हे मात्र यांना आज उमगलं. प्रेक्षकांनो, किती वेळ लागतो ना भावना व्यक्त करायला, त्यामुळे वेळच्या वेळेला या गोष्टी करायलाच हव्यात. पण बिचाऱ्या जीवा आणि काव्याची खरंच यात काही चूक नाहीये. त्या दोघांनी एकमेकांना, खरं तर नंदिनी खूप भांभावून जाते आणि फक्त एकच शब्द बोलते, हे सगळं काय आहे? आणि आता नंदिनीला सगळा भूतकाळ आठवतोय. जेव्हा जीवाने तिच्याशी लग्न केलं होतं तेव्हा काव्याने खूप विरोध केला होता. प्रेक्षकांनो, आज मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मालिकेत कुणीही एकही शब्द बोललेलं नाहीये. ज्यांनी या मालिकेचे पहिले भाग बघितले नाहीयेत त्यांना आज हे सगळे बघायला मिळतीलच. तर काव्याला खूप वाईट वाटलं होतं जेव्हा जीवाने नंदिनीसोबत लग्न केलं होतं. जीवाने हे सगळं खूप आताताईपणाने केलं, कारण काव्या आणि जीवा एकमेकांवर खूप प्रेम करत होते. जेव्हा काव्याचं लग्न पार्थशी झालं तेव्हा जीवाने सुद्धा नंदिनीसोबत लग्न केलं आणि त्यामागची भावना होती ती म्हणजे नंदिनीला समाजासमोर प्रोटेक्ट करायची. नंदिनीला सगळा भूतकाळ आठवतोय. नंदिनी आठवतीये काव्याने प्रत्येक वेळेला या लग्नाला विरोध केला होता. अक्षरशः हे सगळेजण जेव्हा माप ओलांडून येतात तेव्हा पाळा पडताना सुद्धा काव्या सतत रडत होती. नंदिनीला सगळं आठवलंय. आज नंदिनीला सगळ्या गोष्टींची टोटल लागलीय की काव्या वेळोवेळी या लग्नाला का विरोध करत होती.
जेव्हा लग्न करून पहिलाच दिवस होता या दोघींचा घरी आल्यावर, तेव्हा नंदिनी तिला म्हणायची चल काव्या जेवायला, पण काव्या मात्र म्हणायची की मला लाज वाटते तुला बहीण म्हणून घ्यायची. आज नंदिनीला कळलंय की काव्या ते सगळं वाक्य का बोलत होती. आता मात्र काव्याला फार त्रास होतोय, कारण नंदिनीने लांबूनच काव्याला हात जोडलेत. काव्या स्टेजवर उभी आहे प्रेक्षकांनो. आता नंदिनीने हात जोडल्याक्षणी काव्या धावत येते नंदिनीकडे आणि तिचा हात हातात घेते आणि स्वतः तिचा हात जोडून नंदिनीची माफी मागायला लागते. काव्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, नंदिनीच्या डोळ्यांमध्ये एक वेगळाच भाव तुम्हाला दिसेल प्रेक्षकांनो. एकीकडे नंदिनीला गिल्ट आहे की तिच्या बहिणीचं प्रेम तिने हिसकावून घेतलंय. ती मिस के म्हणजे काव्या हे आज नंदिनीला कळलंय आणि नंदिनी आता स्वतःच्या गालामध्ये फटाफट फटाफट मारून घेते. ते दृश्य बघून तिची बहीण, लहान बहीण रडायला लागते. आणि आता मानिनी आणि विक्रमला तर काहीच समजेना की या पोरांचं हे सगळं काय झालं. प्रेमाचा, विश्वासाचा दिवस होता आणि तोच दिवस यांच्या आयुष्याचा धोक्याचा दिवस ठरलेला आहे. नंदिनीने आता स्वतःच्या तोंडात मारून घेतलंय. काव्या तिला रोखते, म्हणते ताई थांब. आता नंदिनीने ते हातावरचं तिचं ते बघितलं जिथे जीवा नंदिनी लिहिलेलं असतं ना, जीवाने ते आता ते अक्षर ती बघते, ते वाक्य ती बघते आणि तिला कुठेतरी मनामध्ये एक वेगळाच गिल्ट येतो आणि नंदिनी ते तिच्या हातावरचं अक्षर पुसायला लागते. काव्या तिला रोखण्याचा प्रयत्न करते, ताई अगं असं नको करूस ग ताई, नको करूस. कुठेतरी नंदिनीला गिल्ट आहे प्रेक्षकांनो की हे सगळं तिच्या हातून झालंय, तिच्या सख्ख्या बहिणीचं प्रेम तिने हिसकावून घेतलं. कसं असतं ना प्रेक्षकांनो, काही गोष्टी वेळच्या वेळी नाही बोलल्या तर त्या अशा अनर्थ घडवू शकतात. असंच झालंय बिचाऱ्या जीवा आणि काव्याच्या बाबतीत. पण एक सांगू मनातून तुम्हाला प्रेक्षकांनो, खरं तर जीवा आणि काव्याला सल्यूट आहे. त्या दोघांनी एकमेकांच्या प्रेमाचा त्याग केला फक्त घरच्यांसाठी, घरच्यांनी केलेले संस्कार या गोष्टीसाठी. ते दोघेही एकमेकांना पुढे जाण्यापासून रोखतात. खरं तर यांच्या हातात होतं हे लग्न मोडून ते एकमेकांचा संसार थाटू शकले असते. पण तुम्ही यांचा प्रवास आत्तापर्यंत पाहिलाय, त्यामुळे मी असं वेगळं काय सांगणार. नंदिनी आता जीवाकडे आली आहे. जीवा त्याच्या गुडघ्यावर बसलेला असतो. जीवा आता स्वतःला नंदिनीचा गुन्हेगार समजतोय. नंदिनी जीवाकडे निस्तब्धारी निशब्द बघते आणि प्रेक्षकांनो, इथे सुद्धा नंदिनीला सगळा भूतकाळ आठवलाय. मी तुम्हाला म्हटलं ना प्रेक्षकांनो, आज तुम्ही फक्त आणि फक्त भावनांचा खेळ बघणार आहात मालिकेमध्ये. अर्थात जे इमोशनल पर्सन आहेत ना, त्यांना आजचा हा रिव्ह्यू खूप आवडणार आहे. जीवासमोर नुसती अशी उभी आहे. जीवा तिच्याकडे एकदा बघतो आणि पुन्हा खाली मान घालतो. आता ते झालेलं लग्न सगळं आठवतंय त्यांचं. नंदिनीने काव्याला समजून सांगितलेलं ते मंगळसूत्राचा अर्थ, मंगळसूत्र काढू नको, हे काव्याला नंदिनीने त्यावेळेला समजून सांगितलेलं असतं. पण तरीसुद्धा काव्या प्रत्येक वेळेला या लग्नाला विरोध करत असे. हे सगळं सगळं आता नंदिनीला आठवतंय. नंदिनी काव्याला समजावून सांगते ते हे मंगळसूत्र किती अर्थपूर्ण असतं. तेव्हा काव्या तिला विरोध करत म्हणते की ताई अगं हे सगळं अनर्थ आहे, याला काही अर्थ नाहीये, काढून टाकते मंगळसूत्र. आजही मी तुला सांगते काढून टाक हे.
हे सगळं यांचं लग्न झाल्यावर झालं होतं प्रेक्षकांनो. जेव्हा नवीन नवीन यांचं लग्न झालं होतं ना यांच्या मनाविरुद्ध, तेव्हा या सगळ्या जोडप्यांनी ही काहीशी अशी रिॲक्शन दिली होती. फक्त नंदिनी आणि पार्थ या दोघांनी हे लग्न त्यावेळेला ॲक्सेप्ट केलं होतं त्यांची डेस्टिनी म्हणून. पण जीवा आणि काव्याने कायमच या लग्नाला विरोध केला होता. जीवाने उघड उघड विरोध नाही केला, काव्याने मात्र कायमच उघड उघड विरोध केला होता. जीवा आणि काव्या एकमेकांवर खूप म्हणजे अकंठ प्रेम करत होते, तरी पण त्यांनी घरच्यांसाठी त्याग केला, फक्त आणि फक्त घरच्यांनी केलेले संस्कार म्हणून. प्रेक्षकांनो, आजचा हा भाग तुम्ही टीव्हीवर बघायला मिस करू नका. तसं बघायला गेलं तर आजच्या भागातच खरा धमाका आहे आणि आजचा भागच बघण्यासारखा आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आता जीवा असा उठून उभा राहतो बरं का, आणि स्वतःला गुन्हेगार समजतोय नंदिनीसमोर आणि हात जोडतोय. आता इथे त्यांनी बॅकग्राऊंडला खूप सारे सॅड सॉंग्स प्ले केलेत. तुटून गेले सर्व धागे हे गाणं तुम्हाला ऐकू येणार आहे या सीनवर. आता काव्याच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू वाहत आहेत, तिचे अश्रू थांबत नाहीयेत. नंदिनी मात्र निस्तब्ध आणि निशब्द अशी जीवाकडे नुसती बघतीये. जीवाला तर एकही शब्द फुटत नाहीये. काय बोलू, कसं सांगू हिला की हे सगळं जे झालं ते चुकीचं आहे, असं व्हायला नको होतं. कदाचित जीवाच्या मनामध्ये हेच भाव तरळत असतील ना प्रेक्षकांनो. आता असा उठून उभा राहतो आणि नंदिनीकडे बघतो. नंदिनीला आता आठवतंय ते जे आणि केचं मोल्ड होतं ना हाताचं, ते तुटलं तिच्या हाताने, तो कप फुटला, ते सगळं सगळं नंदिनीला आठवतं. आणि आता मात्र नंदिनीच्या डोळ्यातनं अश्रू आलेत प्रेक्षकांनो. ती के नावाची मुलगी दुसरी कोणी नसून तिची बहीण आहे हे सगळं सगळं नंदिनीला जाणवलंय. जीवाने प्रत्येक वेळेला केलेला नंदिनीला विरोध आणि नंदिनी प्रत्येक वेळेला त्याच्या जवळ जाण्याचा जो प्रयत्न करत होती ना आणि जीवा तिला लांबवत होता, हे सगळं सगळं नंदिनीला आठवतंय. आणि आता मात्र नंदिनीच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू येत आहेत. प्रेक्षकांनो, इथे नंदिनीने वड्याच्या झाडाला घातलेले फेरे फक्त आणि फक्त जीवासाठी, तिने केलेला सगळा त्याग आणि समर्पण तिला आठवतंय. आणि कुठेतरी तिला असं वाटतंय की मी केलेली ही तपश्चर्या विफल गेली असेल का. नंदिनी खूप रडते इथे ना प्रेक्षकांनो. त्यांनी ते गाणं ऐकवलंय, वाट हरवली. खरंच लिटरली रडू येतं. असे प्रसंग बघितले ना की आपोआप इमोशनल व्हायला होतं. तुम्हाला पण असं होतं का? आजचा हा भाग तुम्हाला माझ्या आवाजात ऐकायला आवडत असेल ना तर लाईक करायला विसरू नका प्रेक्षकांनो. आजचा हा भाग तुम्हाला एवढ्या सुंदर पद्धतीने खरंच कोणी सांगणार नाही असं मला वाटतं. जेन्युइनली नंदिनी अजूनही जीवाकडे नुसतं बघतीये आणि तिला आत्तापर्यंत जीवासोबत घडलेल्या आणि तिच्या सहवासात असलेल्या सगळ्या आठवणी आठवतायत. जीवाने तिच्यासाठी केलेल्या कविता, अगदी जीवाने तिच्यासाठी ती वाजवलेली शिट्टी, आश्रमामध्ये पाणीपुरीचा घातलेला तो बेत, सगळं सगळं नंदिनीच्या डोळ्यासमोरून असं जातंय प्रेक्षकांनो. आणि कुठेतरी तिला गिल्ट वाटतोय की तिच्या हातनं तिच्या बहिणीचं प्रेम हिरावलं गेलं.
म्हणजे काय सांगू प्रेक्षकांनो, मी या दोघांच्या भावना तुम्हाला कशा व्यक्त करणार? ते म्हणतात ना, जावे त्याचे वंश तेव्हा कळे, असं झालंय. आता त्यांनी इथे काव्याची पण घुसमट वगैरे दाखवलीय. आता पार्थला सगळं जे आठवतं ते त्यांनी इथे दाखवलंय. पार्थला आठवतं की जीवा त्याला म्हटला होता, लग्न झाल्यावर तुला काय गरज होती काव्याशी लग्न करायची? अरे जी तुझी होती तिच्याशी तू लग्न नाही केलं आणि जिच्यावर हक्क नव्हता तिच्याशी तू लग्न करून बसलास रे दादा. तुला काय माहितीये रे? काय माहितीये का रे तिच्याबद्दल? कशी आहे ती, कशी नाहीये? काय रे दादा, अरे विचारलंस का तू एका शब्दाने? तिच्या मनात कोणी दुसरं असेल तर? आता पार्थ म्हणतो, अरे बाबा परिस्थिती तशी होती. जीवा म्हणतो, दादा तुझी परिस्थिती खड्ड्यात गेली थोड्या वेळ. अरे थोड्या वेळ विचार करायचा असतास रे दादा, जरा वाट बघायची असती. अरे आज ही वेळ नसती आली रे. काय रे दादा, एकाच्या हातात अंगठी घातलीस आणि दुसऱ्याच्या गळ्यात माळ घातलीस. पार्थ म्हणत असतो त्यावेळेला जीवाला, अरे मला कसं वाटत असेल, जिच्यासोबत मी माझ्या संसाराची स्वप्न पाहिली ती माझ्या भावाची बायको झाली, कसं वाटत असेल मला? त्यावेळेला जीवा म्हणतो, अरे दादा तू माझ्या जखमा नाही बघू शकत रे, तुला नाही कळणार माझ्या मनाला सध्या काय वाटतंय. पार्थ म्हणतो, अरे असं काय करतो जीवा, अरे काव्याशी लग्न केल्यामुळे कोणाचं नुकसान होणार आहे? अरे मी त्यांना विचारलं होतं, त्यांच्या मनात तसं काही नाहीये, तसं काही असतं तर त्यांनी मला सांगितलं असतं ना त्या क्षणाला.
आणि जेव्हा पार्थ हे बोलतो त्याच वेळेला जीवाचा काव्यावरनं विश्वास उठून गेलेला असतो प्रेक्षकांनो. काव्या पण त्यावेळेला गावाच्या आणि घरच्यांच्या प्रेशरखाली आली होती. थोडी ड्रमॅटिक आहे ही सिरियल, मान्य आहे, पण काय करणार प्रेक्षकांनो, डेस्टिनी होती ना यांची. जीवा आणि काव्या या दोघांचं लग्न होणार नव्हतं, कदाचित पार्थ आणि काव्याचं लग्न होणार होतं आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यात हे शेवटी घडलं. आणि आज जेव्हा त्यांनी एकमेकांना एक्सेप्ट केलंय तेव्हा हा सगळा तमाशा या आत्याबाईने केलाय. काय मिळालं प्रेक्षकांनो या वसू आत्याला हे सगळं करून? जर वाईट कराल ना तर तुमच्या नशिबात वाईटच येतं, तसंच काहीसं वसू आत्याच्या बाबतीत होणार आहे. आता या पार्थला ते सगळं भूतकाळ आठवतो आणि पार्थ ही निशब्द झालेला आहे. नंदिनी आणि पार्थची जी अवस्था झाली आहे ना प्रेक्षकांनो, ती तुम्हाला काय वाटते त्या बाबतीत मला कमेंटमध्ये नक्की कळवा. काल तुमच्या भरपूर कमेंट्स आल्या, मला लय भारी वाटलं. आता इकडे बघा, काव्या पार्थचा हात घट्ट धरून उभी असते. पार्थला तिला जाऊ द्यायचं नसतं प्रेक्षकांनो. बाईच्या जातीचं खूप अवघड होतं एक वेळेला. पुरुषही हळवे असतात, मला असं म्हणायचं नाहीये, पण पुरुषांच्या आयुष्यात विशेष असा फरक पडत नाही. बिचारी काव्या आता काय करणार? आता पार्थने जेव्हा काव्याला पाहिलं तेव्हा पार्थला पुन्हा पहिला दिवस आठवतो की काव्या कसा विरोध करत असे प्रत्येक वेळेला आणि पार्थ तिला समजावून सांगत असतो. एवढंच नाही तर जीवानेही काव्याला कसा विरोध केला होता लग्न झाल्यावर, ते सगळं सगळं तुम्हाला आज दिसणार आहे स्क्रीनवर. आता काव्या या पार्थच्या जवळ येते आणि त्याचा हात पुन्हा घट्ट धरते.
काव्या त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघत असते. कदाचित तिच्या डोळ्यामध्ये हे भाव आहेत की पार्थ नका मला सोडून जाऊ. पण प्रेक्षकांनो, पार्थला सुद्धा यावेळेला कळत नाहीये काय करावं, कोणाची बाजू घ्यावी, कसं करावं, काय निर्णय घ्यावा. सगळे भांबावून गेलेत. हे सगळं सत्य इतक्या वाईट पद्धतीने समोर यायला नको होतं. पण यात कुठेतरी पार्थचीही चूक आहे. जेव्हा काव्या सांगत होती की पार्थ मला तुम्हाला माझा भूतकाळ सांगायचाय, तेव्हा प्रत्येक वेळेला पार्थने विरोध केला. तुम्ही हे जे फोटोज बघताय ना प्रेक्षकांनो, जे स्क्रीनवर तुम्हाला दिसतायत, ते सगळ्या आठवणी आता पार्थला आठवतायत बरं का. म्हणजे कसा विरोध होता काव्याचा आणि कसं तिने हळूहळू त्याला ॲक्सेप्ट केलं, हे सगळं म्हणजे आज तागायत जे जे घडलं ते सगळं, इवन त्यांची आत्ता जी सक्सेस पार्टी झाली, पेढा भरवला काव्याने आणि जीवाने एकमेकांना, ते सगळं सगळं तुम्हाला फ्लॅशबॅक आज दिसणार आहे. जे जे प्रेक्षक नवीन आहेत, ज्यांनी मालिका पाहिली नसेल, त्यांना आज ही पर्वणी आहे. त्यामुळे आजचा भाग टीव्हीवर बघायला मिस करू नका. मी कायमच तुम्हाला सांगते की टीव्हीवर भाग बघा, ते तुम्हाला जास्ती छान वाटतील. अर्थात माझा रिव्ह्यू तुम्हाला आवडतोच असं मी समजतेच. नाही, मला माहिती आहे तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडतो, म्हणून तर मी तुम्हाला इतक्या छान आणि सुंदर पद्धतीने रिव्ह्यू देतेय. आणि प्रेक्षकांनो, बऱ्याच ठिकाणी या मालिकेचे फेक रिव्ह्यू दिले जातात. खरं तर मला खूप हळहळ वाटते याबद्दल. हे कलाकार खूप मेहनत घेत असतात आणि अशा पद्धतीने वाईट पद्धतीने तुम्ही मालिका प्रेझेंट करताय हे चुकीचं आहे. आता पार्थला ते सगळं आठवतंय बरं का. फार्म हाऊसवर जातात तिथे काय काय घडलं ते सगळं, त्याने जाळलेलं ते टॅटू ते पण आठवतं. आणि ते जे जॅकेट आहे, अगदी रिसेंटली काल परवा त्यांनी एपिसोड दाखवलाय, ते जॅकेट जेव्हा काव्याला दाखवत होतो तेव्हा काव्या म्हणते हे जॅकेट राहू द्या, नका घेऊ सोबत. काव्या या सगळ्या गोष्टींना का विरोध करत होती प्रत्येक वेळेला? काव्याने या लग्नाला का विरोध केला? हे सगळं सगळं टोटल आज यांना लागलीये, नंदिनी आणि या पार्थला. काय वाटतं तुम्हाला प्रेक्षकांनो, हे दोघंजण जीवा आणि काव्याला माफ करतील का? खरं तर त्यांनी माफ करायला हवं अशी आपल्या सगळ्यांचीच अपेक्षा आहे आणि सुखाने नांदायला हवं. पण जखम भरायला वेळ लागतो तसा हा वेळ लागणार आहे या जोड्यांमध्ये. पण बघूयात किती वेळ घेतायत ते. अर्थात त्यांनी खूप निवडून आणि सुंदर सुंदर असे सॅड सॉंग्ज येथे तुम्हाला ऐकवलेले आहेत, त्यामुळे रडू नका बरं प्रेक्षकांनो, कारण लिटरली मला एक दोन वेळेला रडू आलं. मी स्वतःला सावरून तुम्हाला हा रिव्ह्यू देतेय, कारण ते गाणे ऐकले की होतं बाई कसं तरी. काय असेल ते असो, पण आता त्या काव्याच्या वडिलांना सुद्धा असं गिल्ट वाटतोय किंवा लाज वाटतीये, काय शब्द वापरावा कळत नाहीये. काव्या भांबावून गेलीये जेव्हा पार्थने तिचा हात सोडला आणि त्याच्या आईच्या खांद्यावर त्याने हात ठेवला. खरं तर मानिनी पण एक स्त्री आहे, पण यावेळेला मात्र मानिनी सासूच्या भूमिकेमध्ये गेलेली दिसते.
चेहऱ्यावरनं तरी असं वाटतंय मानिनीला सुद्धा आता सगळा भूतकाळ आठवतोय. म्हणजे तिच्या मैत्रिणीने कसं तिला ते फुटेज आणून दिलं, कसं तिला सांगत होती की तो मुलगा अजूनही भेटतो काव्याला.
आता पार्थ त्याच्या आईच्या खांद्यावर असा हात ठेवतो तेव्हा मानिनी त्याच्या छातीवर हात ठेवते की बेटा प्लीज तू टेन्शन घेऊ नकोस. काव्याला किती पश्चाताप होतोय बघा ना प्रेक्षकांनो. कसं सांगू, काय सांगू, कसं एक्सप्लेन करू, खरं तर माझ्याकडे यासाठी शब्द नाहीयेत. मालिकेमध्ये तर आज कोणाकडेच शब्द नव्हते. आज मी तुम्हाला म्हटलं ना प्रेक्षकांनो, एकही डायलॉग आज मालिकेत तुम्हाला एकमेकांशी बोलताना दिसणार नाहीये. उद्याच्या भागामध्ये तुम्हाला दिसणार आहे. आता जीवाला पण हे सगळं आठवतंय, नंदिनीला आठवतंय, सगळा भूतकाळ तुम्हाला इथे दिसणार आहे. आणि बघा आता या पॉइंटला मानिनीला रडायला येतंय की आपल्या मुलांसोबत हे काय घडलं, हे घडायला नको होतं. मानिनीला पण आठवतंय की काव्याने कसा कसा विरोध केला होता. आत्तापर्यंत काव्या हे लग्न ॲक्सेप्ट करायला कधीच तयार नव्हती, पण तिच्यावर हे लग्न थोपवलं गेलं आणि जेव्हा आज ती हे लग्न ॲक्सेप्ट करतीये तेव्हा तिच्या नशिबात हे सगळं आलंय. काय सांगू प्रेक्षकांनो, खरी बिचारी म्हणजे दुर्भागी कोण आहे, नंदिनी का काव्या? एकालाही जस्टिफाय आपण करू शकत नाही. तसं पाहायला गेलं तर तेवढाच अन्याय नंदिनीवर झालाय जेवढा काव्यावर. त्यामुळे कोणाला न्याय द्यावा हे मानिनी आणि तिच्या मिस्टरांना कदाचित कळत नसावं. आणि काव्याचे वडीलही तिथे हजर आहेत. आता या पार्थच्या वडिलांना म्हणजे विक्रमला पण आठवतंय की त्यांनी एका क्षणाला हा निर्णय घेतला होता की मुलांना आपण वेगळं करू, पण तो निर्णय मानिनीला मान्य नव्हता. या दोघांनीही आटोकाट प्रयत्न केले की त्यांची मुलं एकमेकांसोबत सुखी राहावी आणि अर्थातच त्यांचे प्रयत्न फळाला आले आणि त्यांची मुलं सुखी होती. पण काही असतात ना विघ्नसंतोषी लोकं, फॉर एक्झाम्पल वसू आत्या आणि ती रम्या. तर रम्याला त्या पार्थसोबत लग्न करायचे हात धरून मागे लागलीये ती. खरं तर मानिनी आणि विक्रमने वसू आत्याला जर घराच्या बाहेर काढलं असतं किंवा ते जरी घराच्या बाहेर जाऊन राहिले असते ना प्रेक्षकांनो, तर आज ही वेळ त्यांच्यावर आली नसती, नाही का प्रेक्षकांनो? तुम्हाला आजचा रिव्ह्यू कसा वाटला हे मला आवर्जून सांगा हा. आणि माझ्या हातात नाही आहे एपिसोड, तिकडनंच उशिरा येत आहेत कारण खूप छान दाखवतायत ते मालिका, म्हणून कदाचित त्यांची इच्छा असेल की सगळ्या प्रेक्षकांनी टी व्हीवर बघावा हा एपिसोड, तर नक्की बघा. आता मानिनीला, विक्रमला अगदी आत्ता आत्तापर्यंत घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवतायत. कुठेतरी यांच्या मनात असं वाटत नसेल का हो मंडळी की पोरांनी ही एवढी मोठी गोष्ट का लपवली आपल्यापासनं? खरं तर जीवा आणि काव्या या दोघांनी त्याग केला एकमेकांचा, ही गोष्ट फार मोठी आहे. यांच्या त्यागाला खरं तर सलाम आहे, पण तरीसुद्धा यांना आज गुन्हेगार ठरवलं जातंय. कसा समाज असतो ना? असो, पण आता या पिहूला फार वाईट वाटते. बिचारी पिहू तो फोटो बघते, रडायला लागते. खरं तर पिहूला माहीत होतं की काव्या आणि जीवा यांचे एकमेकांवर प्रेम आहे, पण त्या एवढूशा जीवाला पण कळलं प्रेक्षकांनो की आज हे सगळेजण सुखी आहेत, त्यामुळे हा भूतकाळ समोर आणू नये. पण वसू आत्या आणि रम्याला मात्र कळलं नाही ना प्रेक्षकांनो. प्रत्येकाला काय वाटतंय, प्रत्येकाच्या मनात कुठला भूतकाळ येतोय, ते सगळं आज इतक्या सुंदर पद्धतीने दाखवलंय ना, कमाल आहे, खरंच कमाल आहे. खूपच अप्रतिम असा एपिसोड आहे आजचा. खरंच आज टीव्हीवर बघायला मिस करू नका. आता या पिहूला ज्या आठवणी आठवतायत ना, त्या तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. पिहूला सगळं माहीत असतं, पण तरीसुद्धा पिहूने यांच्या सुखासाठी कोणाला काही सांगितलं नाही. बघा ना प्रेक्षकांनो, पण आज काय वेळ आलीये बिचाऱ्यांवर. नंदिनी आता जीवाकडे खूप वेळ बघते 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 आणि तिला भोवळ येते, ती तिथेच बेशुद्ध पडते. आणि आता काय करावं, कसं करावं, कोणाशी काय बोलावं हे कोणाला काही कळत नाहीये प्रेक्षकांनो. सगळे निस्तब्ध झालेले आहेत आणि रम्या मात्र अशी लांबून मजा घेतीये आणि वसू आत्यासुद्धा. कोणाचा काय दोष यामध्ये, कोणालाच जस्टिफाय करता येत नाहीये. असो, पण आता या नंदिनीला भोवळ आल्यावर ती बेशुद्ध पडते आणि सगळेच जण त्या स्टेजकडे धावतात, नंदिनीला उठवायचा प्रयत्न करतात. आता काव्या पण भांबावून जातीये की हे काय होऊन बसलं आपल्या आयुष्यात, आता आनंदाचे दिवस येणार होते आणि हे सगळं का घडलं. काव्यासुद्धा स्टेजच्या दिशेने धावते आणि आजचा हा एपिसोड इथे संपतो. जेव्हा नंदिनी बेशुद्ध होते ना, तेव्हा रम्या आणि वसुआत्या हसत असतात. पुढच्या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतंय की विक्रम आणि मानिनी आले आहेत. पार्थ त्यांना म्हणतो, बाबा lagnanantarhoilachprem, खरं तर हे असं व्हायला नको, हा गुन्हा आहे, आता गुन्हेगाराला शिक्षा व्हायलाच हवी बाबा, पण खरा गुन्हेगार कोण आहे, मी की काव्या, हेच मला कळत नाहीये. नंदिनी भांबावून म्हणते, आता दोन जीवांना एकत्र आणलंच पाहिजे, ज्यांचे एकमेकांवर प्रेम होतं ते एकत्र आलेच पाहिजेत, असं म्हणते आणि जीवाचा हात काव्याच्या हातात देते. पण आता परिस्थिती बदलली आहे प्रेक्षकांनो. जीवा आणि काव्या मूव्ह ऑन झालेत. हा मनाचा आणि भावनांचा खेळ आहे, ज्याचं त्यालाच कळणार. अर्थातच लग्नानंतर प्रेम होणार की या सगळ्या जोड्या एकमेकांपासून वेगळ्या होणार, आता हे सगळं काळच ठरवेल प्रेक्षकांनो. अर्थातच तुम्हाला आजचा हा एपिसोड रिव्ह्यू मी जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न केलाय. नक्कीच माझ्या प्रेक्षकांना आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि प्रेक्षकांनो, मला आवर्जून सांगा की या सगळ्यामध्ये गुन्हेगार कोण आहे. तुमच्या कॉमेंट्स अगदी कालच्यासारख्याच आजही आल्या तर मला खूप छान वाटेल, कारण एपिसोड रिव्ह्यू ऐकण्यासारखे आणि बघण्यासारखे आहेत प्रेक्षकांनो. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तिकडनं एपिसोड लवकर येत नाहीयेत. एपिसोडकडे मी लक्ष ठेवून असते, आला की तुम्हाला लगेच पोस्ट करते. आजचा रिव्ह्यू आवडला तर लाईक करा. उद्या भेटूयात मंडळी, उद्या भेटूयात. उद्याचा एपिसोडसुद्धा बघण्यासारखा आहे, त्यात शंका नाहीये. आजचा एपिसोड कसा वाटला आवर्जून सगळ्यांनी कॉमेंट करून सांगायचंय. चला तर मग, टेक केअर, धन्यवाद.